आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मोराणे सांडास येथील मोराणे आंबासन लगत असलेल्या कणिफणात आदिवासी वस्तीत काल सकाळी नऊ वाजेच्या सुमारास गँस सिलेंडरच्या स्फोटामुळे सात घरे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. त्यात या कुटुंबांचे संसारोपयोगी साहित्य पूर्ण जळून खाक झाले. महिला आणि लहान मुलांना तातडीने बाहेर काढल्याने अनर्थ टळला. आगीत सात ते आठ शेळ्या होरपळून मृत्युमुखी पडल्या असून यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. दरम्यान या घटनेचे वृत्त बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली व परिस्थितीची पाहणी करून तात्काळ सर्व पीडित परिवाराला आर्थिक मदत दिली. मोराणे येथील उपसरपंच गंगाधर शेवाळे यांनी जीव धोक्यात घालत झोळीत झोपलेल्या लहान बालकांना सुखरूप बाहेर काढले. परिसरातील आदिवासी बांधव कांदा काढणीच्या कामाला गेले आहेत. गँस सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे एक घर पेटल्याचे लक्षात आले. आगीने भयंकर रूप धारण केले. माजी सरपंच बाळासाहेब बदाने, पोलीस पाटील योगेश बच्चाव, अंकुश बदाने, प्रवीण शेवाळे, संदीप शेवाळे यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. सटाणा येथील अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवले. या आगीत राजाराम पवार, शुभम सोनवणे, रवींद्र आहिरे, संदीप पवार, अनिल गोधडे, किरण माळी, पवन आहिरे, भास्कर आहिरे, मनसराम पवार, साहेबराव सोनवणे यांच्या कुटुंबाचे कपडे, अन्नधान्य साठा, शैक्षणिक साहित्य, कपडे व इतर जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या. घराशेजारी बांधलेल्या सात ते आठ शेळ्या होरपळून मृत्युमुखी पडल्या. तलाठी जयप्रकाश सोनवणे, ग्रामसेवक धीरज कापडणीस यांनी पंचनामा करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवाल दिला. मोठ्या कष्टाने उभारलेला संसार आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने महिलांचा आक्रोश बघून उपस्थितांना अश्रू अनावर झाले. या घटनेची माहिती मिळताच बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी घटनास्थळी धाव घेऊन नुकसानग्रस्त सात कुटुंबियांना एक लाख चाळीस हजार आर्थिक मदत देत प्रशासनाला मदतीचे आदेश याबाबत सूचना दिल्या. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.